इस्लामपुरात भरदिवसा पाठलाग करत गुंडाचा खून, हल्ल्यानंतर संशयित पोलिसात हजर. खुनाच्या घटनेमुळे शहरात खळबळ. इस्लामपूर शहरातील फाळकूट गुंडांच्या गुन्हेगारी कारवाया वाढत चालल्या आहेत. त्यातच आज शुक्रवारी दुपारी कारखाना रस्त्यावरील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या परिसरात तिघा जणांच्या टोळक्याने रेकॉर्डवरील गुंडांचा पाठलाग करत धारदार हत्यारानं वार करून खून केल्याची घटना घडली. या हल्ल्यानंतर तीनही संशयित पोलिसात हजर झालेले आहेत. त्यांची नावे समजू शकलेली नाहीत. खुनाच्या या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली होती. आर्थिक वादातून ही घटना घडल्याची चर्चा आहे आणि या वर्षातील चौथ्या खुनाची नोंद झालेली आहे. रोहित पंडित पवार, वय वर्ष 25, राहणार बेघर वसाहत, उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागे, इस्लामपूर असे खून झालेल्या गुंडाचे नाव आहे आणि यातील हल्लेखोर हे शहरातील आहेत. रोहित आणि हल्लेखोरांमध्ये आर्थिक देवाणघेवाणीच्या कारणातून वाद होता. त्यातूनच हल्लेखोर हे रोहितच्या मागावर होते. शुक्रवारी दुपारी तो कारखाना रस्त्यावर असल्याची माहिती मिळताच हल्लेखोरांनी त्याला गाठले. हल्ल्याची भनक लागताच रोहितने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग करत हल्ला केला. धारदार शस्त्राने त्याच्या मानेवर आणि डोक्यात वार करून त्याने पलायन केले. डोक्यात वार केल्यावर ते हत्यार रोहितच्या डोक्यातच रुतून बसले. त्याच अवस्थेत त्याला दुचाकीवरून रुग्णालयात आणण्यात आले आणि त्याच्यावर उपचार सुरू करण्यात आले. मात्र अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा मृत्यू झाला आणि या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा रुग्णालयात दाखल झाला. तसेच बेघर वसाहतीमधील युवक आणि मृताच्या नातेवाईकांनी गर्दी केली होती. Bureau report, SBN Marathi, Islampur.